जीवनातही त्यांच्या राजकीय व्यवसाय म्हणजे त्यांच्या ह्या व्यवसायात सुद्धा आले असतील. व्यवसायच म्हणते मी त्याला, खरं म्हणजे खरं त्यांचा व्यवसाय वकिलीचा आहे, पण ती स्वतःच्या स्वतःसाठी पैसे कमवण्यासाठी न करता, कारण बरेच वकील असे असतात जे पैसे कमवण्यासाठीच वकिली करतात, बरेच डॉक्टर असे असतात जे पैसे कमवण्यासाठीच डॉक्टरकी करतात, पण हा असा वकील आहे जो समाज सेवा करतो आहे. तर गेली पंचवीस वर्ष ते कार्यरत आहेत. त्यांच्याही जीवनात अनेक उतार चढाव आले असतील, पण ते हिरिरीने आणि एका जिद्दीने या क्षेत्रात टिकून राहिले आहेत. कारण सातत्य एका क्षेत्रात तर अत्यंत तरुण वयात मला वाटतं त्यांनी यश संपादन केलं आहे आणि अर्थात ते तुमच्यामुळे, कारण तुम्ही जर त्यांना मत दिलं नसतं आणि त्यांनी जर मेहनत केली नसती तर हे दिवस दिसलेच नसते. ते विद्यमान आमदार आहेत आणि याच्याही पुढे ते होतील, मंत्री होतील, कदाचित दिल्लीत जातील. आणि अशी मी काय म्हणतो आपण त्याला एक शुभेच्छा बोलून दाखवते आणि तुम्हाला माझे अनेक आशीर्वाद आहेत. तुम्ही माझ्यापेक्षा बरेच लहान आहात वयाने, पण तुम्हाला मला सगळ्यांना अशी विनंती करावीशी वाटते.
वर्षाताई पण आल्या आणि संबोधित करण्याकरता आशिष जयस्वाल सुद्धा आले. मी माझ्या सहकाऱ्यांसोबत चर्चा केली की आपल्याला इथे एक सभा आयोजित करायची होती. आपण माझ्या सहकाऱ्यांनी सगळ्या या प्रचार सभेकरता मेहनत घेऊन आपण सगळे माझ्या एका हाकेवर आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येत आलात. मनापासून आपले सगळ्यांचे धन्यवाद. आपलं स्नेह, आपलं प्रेम असेच राहू द्या आणि वीस तारखेला शिवसेनेची धनुष्यबाणाची बटन दाबा एवढंच सांगतो. जी जी मान्यवर मंडळी, विशेष करून वर्षाताई, आशिषजी जयस्वाल वेळात वेळ काढून इथे आले, मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांचे फोटो आले, फोटो आले. सेलिब्रिटी.